नमस्कार, आज मी तुम्हाला धन्यवाद देते की आज आपल्या चॅनलला दोन लाख सभासद झालेले आहेत.
आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनूनसुद्धा. गुड मॉर्निंग यासाठी कारण का तुम्ही आत्ताचा व्हिडिओ दुपारी पाहताय आणि आम्ही <laughs> सकाळी तयार करतोय. चहा प्यायला या सर्वांनी आणि खूप मनापासून धन्यवाद, खरंच खूप मनापासून धन्यवाद, कारण का एक लाखाहून अवघ्या काही महिन्यामध्ये आपण दोन लाखाचा टप्पा तयार केलेला आहे. आणि त्यानिमित्ताने काल मी आर्टिकल अपडेट केलं होतं की उद्याला दोन सरप्राईज आहेत. सरप्राईज हे एक आहे की आई आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पा पाहिली नसेल तर कोंबडी वड्याची रेसिपी पाहून घ्या, आत्ताच अपलोड केलेली आहे दोन तासापूर्वी. ती रेसिपी अपलोड केल्याच्यानंतर मी तुम्हाला एक असंच एक हिंट दिलेली की उद्याला सकाळी दोन सरप्राईज आहेत, ओळखा बघू. फक्त एकाच व्यक्तीने परफेक्ट अचूक ओळखलेला आहे, दर्शना चांपणेकर. तर तिच्यासाठी खूप thank you, खूप मनापासून आणि अचूक ओळखलेलं आहे. बऱ्याच जणांनी देखील ओळखलेलं आहे, पण दोघांपैकी एकच, एक तर सांगितलेलं आहे की दोन लाख सबस्क्रायबर होणार आहेत, ओके, दुसरं नाही सांगितलं, पण दुसरं दुसऱ्यांनी सांगितलेलं आहे की आई येणार आहे. तर असं काही नाही, सर्वांना thank you. सर्वांनी जरी अचूक ओळखलं आहे तरी एक एक जे पॉईंट आहेत ते परफेक्ट ओळखलेले आहेत. असो, तुम्हाला भेटण्याचं कारण एक की शुभेच्छा तर द्यायच्याच होत्या, आणि दुसरं कारण की बऱ्याच दिवसापासून सगळ्या कमेंट्स वगैरे होत्या की दादा माझ्या कमेंटना रिप्लाय देत नाही, हे नाही देत. आता तुम्ही पाहू शकता कोंबडी वड्याची रेसिपी साधारण काहीतरी साडेनऊ वाजता पूर्ण रेंडर कंप्लीट झालेला आहे आणि ती तयार करण्यासाठी मला सकाळी पाच वाजता उठावं लागलं. आणि रोजचे असेच काही व्हिडिओ असतात की जे सकाळी उठून ते एडिटिंग करावे लागतात आणि शूट्स ज्या असतात त्या आमच्या रात्री चालू होतात आठ किंवा नऊ वाजता, आणि त्या मग बारा वाजतात कधी किंवा साडे अकरा वाजतात, कधी अकरा वाजतात. एकदमच छोटी रेसिपी असेल तर एक दीड तासामध्ये उरकून जाते, पण पूर्ण रेसिपी रीतसर जर आपल्याला प्रॉपर जर तुम्हाला दाखवायची असेल तर त्याचे अँगल्स, त्याच्यानंतर ते पॉईंट्स पूर्ण क्लिअर करायचे असतात आणि ते करता करता थोड्या छोट्या मोठ्या चुका पण होतात, म्हणून तो रिटेक पण होतो, त्यामुळे करता करता टाईमसुद्धा होतो आणि रात्र होऊन जाते. आता तुम्ही विचार करा दिवसा का नाही शूट करता, दिवसा काय असतं की पूर्ण दिवस हा बिझनेस शेड्यूलमध्ये जातो, त्याच्यामुळे बाकीचे जे देखील कामं वगैरे असतात, हिला पण सगळं जेवण बिवण आणि घरची कामं वगैरे असतात, त्यामुळे आम्ही एक पार्ट ठेवलेला आहे की अगदीच जर पॉसिबल असेल तरच दुपारी शूट करायचे, अदरवाईज आपण इव्हिनिंगला शूट करू. आणि ती देखील सहमत आहे आणि मला देखील सोपं पडतं, थोडासा त्रास होतो पण इतकाही त्रास काय होत नाही आहे. ठीक आहे, तुमच्या सर्वांचा प्रेम आमच्यासोबत राहिलेला आहे, आशीर्वाद वेळोवेळी मिळतात आणि याचंच हे सर्व प्रेम आजपर्यंत घेऊन आज आपण सर्वांनी, आणि मेहनत वगैरे असं काही नाही आहे, आपल्या सर्वांची याच्यामध्ये मेहनत आहे आम्ही दोघं जण आणि तुम्ही दोन लाख अशा सर्वांनी मेहनत केली, कारण का प्रत्येक लाईक शेअर हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही वेळोवेळी वेळ काढून व्हिडिओ पाहता. आणि माझी एक खूप मनापासून कळकळीची विनंती आहे, हंबल रिक्वेस्ट आहे की बरेच जण काय करतात, मी दोन अशा कमेंट्स वाचल्या आहेत, मला नाव आता एवढं पटकन लक्षात येत नाही आहे, पण असो, ताई होती आपली की तिला बोर्ड एक्झामचे पेपर्स, का मला माहिती नाही कोणते पेपर्स, पण पेपर्स चेक करायचे होते आणि ते पेपर्स चेक करता करता असा काहीतरी सीन होता. आणि त्यानंतर दुसरी एक ताई होती की तिला तिच्या मुलीला सोडायचं होतं आणि तिने पटकन कमेंट वगैरे केलेले आहे. आणि इतकं तुमचं मनापासून प्रेम मिळतं हे आम्ही अतोनात जाणतो, आम्हाला पावलं पावली त्याची जाणीवसुद्धा होते. पण आपली स्वतःची पर्सनल जी कामं असतात, घरची रेग्युलर कामं असतात, ऑफिसची कामं वगैरे असतात, ते सोडून रेसिपीज वगैरे पाहू नका. मी तुम्हाला मनापासून सांगतो, कारण का पहिला आपल्या जे वैयक्तिक काम आहे त्याला प्राधान्य द्या आणि नंतर काय रेसिपी वगैरे आपण काय नंतर पाहतोच. एवढं काय व्ह्यूज वगैरे पडलेलं नाही आहे, तुम्ही व्ह्यूज तर हक्काने देणार ही मला खात्री आहे. तर चला, कधीपासून मीच बडबड करते, थोडीशी हिच्यासोबत देखील गप्पा मारून घ्या, कारण का तुमची सर्वांची इच्छा होती ना आईला घेऊन या, आईला घेऊन या, लाईव्ह कधी येत आहे, लाईव्ह वगैरे येऊ, काही घाई नाही आहे. लाईव्ह येऊन तुमच्याबरोबर अशा गप्पा तर मारणारच आहात, पण उगाचच येऊन तुमचा टाइम वेस्ट नाही करणार आहे. जिथे जिथे आपल्याला वेळ असेल, तुमच्या सर्वांचा प्रेम सोबत असेल, तिथे तिथे लाईव्ह नक्कीच येतो. आता सध्या आपण हिच्याशी गप्पा मारून, हिच्याशी मी नाही, तुम्ही गप्पा मारून घ्या.
असंच तुम्ही माझ्यावर प्रेम करत राहा. आणि थोड्या दिवस मला थकवा होता म्हणून मी यालाच सांगितलं का तूच आता थोड्या दिवस करत राहा. काही नाही, माझी तब्येत ठीक आहे. आणि तुम्ही कसे आहेत, बरे आहेत ना?
<laughs> तर एवढंच बोलणार, त्याच्या पुढे काय बोलणार नाही आहे, कारण का तिला बोलायचं म्हटलं ना, आज तिला कॅमेरा आता दोन लाख सबस्क्रायबर झाले आहेत, thank you तर बोलायला पाहिजे. आज बोलतो नाही यार, तूच बोल, कॅमेरासमोर ते येणार नाही. तुम्हाला माहिती आहे आपण पहिला शूट केला होता तेव्हा देखील खूप एवढी गडबड झाली ना, तो माझ्याकडे आहेत अजून फुटेज वगैरे, मी कधीतरी त्याचा असा मस्त की असा फनी व्हिडिओ नक्कीच बनवेन. पण असो, जास्त मी तुमचा वेळ वेस्टेज घालवत नाही आहे. दुपारचे बारा साडेबारा वाजल्यात का माहिती नाही आहे. लंचचा टायमिंग असेल, तुम्ही वर्किंग देखील असाल किंवा जेवणाची सुद्धा गडबड असेल, तर सगळ्यांनी काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ लाईक करायचे, शेअर करायचे, चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही अजूनपर्यंत केलं नसेल पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता दोन लाख झाले, आपल्याला वन मिलियनपर्यंत लवकर पोहोचायचं आहे आणि नक्कीच तुम्ही त्यासाठी सहकार्य कराल. Thank you.